येऊन येणार कोण? येऊन येऊन येणार कोण?
मशालशिवाय आहेच कोण?
शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांचा जय.
छत्रपती शिवाजी महाराज की माननीय हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा हा बुलंद आवाज कुणाचा?
विजय असो. शिवसेनेचा.
उद्धव साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं,
आदित्य साहब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
छत्रपती शिवाजी महाराज की माननीय हिंदू सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा उद्धव साहब तुम आगे बढ़ो,
जय. विजय असो. हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं.
आदित्य साहब तुम आगे बढ़ो.
जय
जय भवानी, जय भवानी,
जय शिवाजी, जय शिवाजी,
छत्रपती शिवाजी महाराज की.
जय.
येऊन येऊन येणार कोण?
मशाल शिवाय आहेच कोण?
अरे येऊन येऊन येणार कोण?
मशाल शिवाय आहेच कोण?
राहायचं असेल खुशाल,
मारा बटन मशाल,
अरे राहायचं असेल खुशाल,
मारा बटन मशाल,
अरे राहायचं असेल खुशाल,
मारा बटन मशाल,
अरे राहायचं असेल खुशाल.
मारा बटन मशाल.
वसंतराव मनाळ, प्रभाग क्रमांक बावीस क मधून माझी पत्नी उभा आहे. जनतेना त्यांना मशाल ह्या निशाणीवर ठस्सा मारून असा कौल द्यावा प्रचंड मताने, हे सर्व जनतेला विनंती.
आ, तुम्ही जनतेमध्ये जाताय, आता काय मागणी आहे लोकांची आणि काय बदल करा,
मागण्या समस्या म- प्रभाग क्रमांक बावीस मध्ये खूप आहे. ड्रेनेजची समस्या आहे, पाणी आठ आठ पंधरा पंधरा दिवस येत नाही, पाण्याची समस्या आहे, बाकीची इतर रस्त्याची समस्या आहे, बाकीच्या ॲम्ब्युलन्सची समस्या आहे, अशा पुष्कळ समस्या आहे जनतेच्या. आणि त्या आम्ही भरघोस अ, मताने निवडून आल्यानंतर आम्ही या समस्याचं निवारण करणार.
काय आव्हान करसान तुम्ही मतदारांना?
मतदानाला मतदाराला हेच आव्हान आहे.
विकासाला मत.
मी निर्मला वसंतराव मनाळ, प्रभाग क्रमांक बावीस उभे आहे.
काय काम करणार तुम्ही निवडून आल्यावर?
काय काम करणार निवडून आल्यानंतर?
मी म्हणजे माझे मिस्टर या तीस पस्तीस वर्षापासून आम्ही या वार्डात काम करतो. तेव्हापासून म्हणजे सगळ्या समस्या आम्हाला माहिती आहे, कारण आम्ही जेव्हा इथं राहायला आलो तेव्हापासून जे काय प्रॉब्लेम आहे ते सगळे आम्हाला माहिती आहे. तर त्याच्यामुळं मी मा- माझ्या मते माझे मिस्टर जास्त काम करणार या वार्डात.
तुमची इथं गुंठेवारीची समस्या आहे बरेच दिवसापासून.
खूप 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 सारी समस्या आहे.
त्यासाठी आवाज उचलणार आहे का?
हो.
हो, तुम्ही बोला आता.
सौ विजयमाला संभाजी शेरखाने, प्रभाग प्रभाग क्रमांक बावीस मधून बोलते. मला निवड निवडणुकीसाठी
प्रचंड मत
उभ्या करण्यात आलं, महिला राखीव वार्ड सुटण्यात आला, त्याच्यामुळं मला प्राधान्य दिलं. आणि माझी इच्छा आहे की जे काही कामं मागं झालेले नाहीत, जे मूळ पाण्याची समस्या आहे, ड्रेनेजची समस्या आहे, लाईटची समस्या आहे आणि आमच्या महिला
सक्षमीकरण.
सुरक्षित नाही आहेत, मुली सुरक्षित नाही आहेत, त्यासाठी मी झगडण्यासाठी आणि आमचा परिवार म्हणजे आम्ही चौघंजण आहे, चौघांचा पॅनल आहे, आम्ही चौघंही प्रयत्न करू. दामिनी पथक झालं, पोलीस प्रोटेक्शन झालं, परत मुलं बेकार आहेत, व्यसनाधीन झालेले आहेत, त्या व्यसनाधीन गोष्टीवर आळा घालण्यासाठी आम्ही एकत्रित येऊन काम करण्याची संधी आम्हाला मिळा मिळणारच आहे. ते सगळ्या जनतेच्या हातात आहे आणि जनतेनं भरभरून मत द्यावं आणि आम्हाला प्रचंड बहुमताने निवडून द्यावं ही माझी जनतेकडून अपेक्षा आहे. मानाप्रमाणे मी त्यांना नमस्कार करते, साष्टांग दंडवत घालते. विजयमाला शेरखाने बावीस क्रमांक मधून भरपूर म- मताने म- निवडून आल्यानंतर भरपूर म- कामं करण्याची माझी अपेक्षा आहे, तर त्यांनी मला प्राधान्य द्यावं. जय हिंद, जय महाराष्ट्र. प्रत्येक महिन्याचे
तुमचं नाव?
निर्मला संतोष निर्मला संतोष खेडके पाटील.
निवडून आल्यानंतर काय काम करताल?
हा,
ड्रेनेज.
ड्रेनेजची समस्या, जनतेचे, महिला संरक्षण, महिला सुरक्षा,
पूर्ण समस्या सोडवू. हा, महिला सुरक्षा सगळ्या व्यवस्था आम्ही करू.
शिवसैनिक राष्ट्रीयकरण, समाजकारण.
मी पुरुषोत्तम गोविंदराव पानपट, शिवसेना उपशहर प्रमुख. मी गेले सदतीस वर्ष शिवसेनेमध्ये या परिसरामध्ये राहतो बी आणि काम करतो. या परिसरामध्ये माननीय चंद्रकांतजी खैरे यांच्या माध्यमातून सुरुवातीला या परिसरामध्ये कुठल्याही सुविधा नव्हत्या. ड्रेनेज नाही, पाणी नाही, टँकरवर इथं या परिसरामध्ये लोक एक्सपायर्ड झाले, रोड नव्हते. परंतु चार टाईम खासदार आणि एकदा पालकमंत्री संभाजीनगरचे चंद्रकांतजी खैरे असताना मराठवाड्यातील सर्वात मोठी पाण्याची टाकी हे चंद्र पालकमंत्री चंद्रकांतजी खैरे असताना या टेक परिसरामध्ये शिवसेनेने केली. आणि या पाण्याच्या पाणी बरेच दिवस आलं नाही, आंदोलन झाले. त्यानंतर उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी या ठिकाणी पहिल्यांदा कॉक उघडून या परिसरातील सर्व लोकांना पाण्याची सुविधा दिली. तसं पाहिलं तर हा प्रभाग क्रमांक बावीस असो का संभाजीनगर जिल्हा असो, पूर्ण शहर असो, हिंदुहृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेचं प्रेमाचं शहर होतं हे आणि जनतेनेही त्यांना भरभरून गेले तीस पस्तीस वर्ष साथ दिलेली आहे. आठ मे एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी रोजी छत्रपती संभाजीनगर सांस्कृतिक मंडळावरती बाळासाहेब ठाकरे यांनी त्या ठिकाणी संभाजीनगर या शहराचं नामकरण केलं आणि त्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रातील शिवसैनिक या शहराला संभाजीनगर म्हणू लागला. परंतु गेले कित्येक दिवस झाले इतर अनेक सरकार आले, काँग्रेसचं आलं, भाजपचं आलं, कुणीही काही केलं नाही. परंतु अडीच वर्षाच्या काळामध्ये परत त्यांना वडिलांचं स्वप्न संभाजीनगरचं जे होतं ते उद्धव साहेबांनी स्वतः संभाजीनगर केले. आणि सर्वप्रथम मंत्रिमंडळात ठराव घेणारे उद्धव बाळासाहेब ठाकरेच आहे की संभाजीनगर. नंतर त्यांनी वाटल्यास पुढे बदलून त्यात नाम विस्तार केला, त्यात जसं छत्रपती संभाजीनगर केलं, परंतु नामांतर करण्याचं काम हे उद्धव बाळासाहेब ठाकरेंनी केलं. म्हणजे बाळासाहेबांचं स्वप्न त्यांचा मुलगा मुख्यमंत्री होऊन ते या शहराचं नाव संभाजीनगर झालेलं आहे. आणि या परिसरामधल्या ज्या बी सुविधा झालेल्या आहेत फक्त शिवसेनेने केल्या आहेत, ते बी उद्धव बाळासाहेब ठाकरे या शिवसेनेने केलेलं आहे. आणि यामुळं आमच्या प्रभागामध्ये विजयमाला संभाजी शेरखाने अ मध्ये या निवडणूक लढवत आहेत. यांचा मुलगा सुद्धा नगरसेवक होता. नगरसेवकाच्या काळात त्यांनी सुद्धा बऱ्याच प्रमाणामध्ये भरपूर रोड, पाणी सर्व व्यवस्था केलेली आहे आणि सर्व परिचित हे आमचे सर्व उमेदवार आहेत. यापैकी तीन न माजी नगरसेवक आहेत आणि मनाळ पाटील म्हणून हे महारुद्र गणेश मंडळाचे अध्यक्ष आहेत. या पस्तीस वर्षापासून ते अध्यात्म क्षेत्रामध्ये संपूर्ण या परिसरामध्ये सर्वांना परिचित आहेत. आणि अशा प्रकारचे नंबर एक विजयमाला संभाजी शेरखाने, नंबर दोन ब ब मध्ये माजी नगरसेवक आत्माराम माणिकराव पवार हे ब मधून उभे आहेत आणि क मधून
निर्मला
निर्मला वसंतराव मनाळ या उमेदवार आहे आणि ट मध्ये संतोष सर्जेराव फेंडके पाटील हे उमेदवार आहे. तर मी सर्व जनतेला नम्र विनंती करतो की या परिसरातील पूर्ण कायापलट अगोदरच शिवसेनेने केलेला आहे आणि याच्या पुढे पण सर्व मूलभूत सुविधा, पाणी आठ आठ दिवसाला मिळते, ते हे जर आमची संभाजीनगर शहरामध्ये सत्ता आली, आमच्या प्रभागातले सर्व नगरसेवक निवडून आले तर पाण्याचा ज्वलंत प्रश्न आहे, ते आम्ही रोज पाणी देण्याचा आमच्या सर्व नगरसेवकांचा आणि शिवसेनेचा प्रण आहे आणि ते आम्ही निश्चित पूर्ण करू आणि इतर मूलभूत सुविधासुद्धा या परिसरामध्ये चांगल्या चांगल्या पद्धतीनं करू. म्हणून माझी नम्र विनंती आहे मतदार बंधू भगिनींना, मतदार राजाला की परत पुनश्च एकदा या संभाजीनगर शहरामध्ये शिवसेना तसेच प्रभाग क्रमांक बावीसमध्ये आमचे हे सर्व उमेदवार निवडून द्यावं. आम्ही शब्द देतो की यापुढे सर्व सेवा आम्ही इमाने इतबारे प्रामाणिकपणे करू. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.